हां, मी तारळे भागातला सिनियर कार्यकर्ता, एकोणीसशे ऐंशीपासून विक्रमसिंह पाटणकरांचा खंडा कार्यकर्ता. आज अखेर मी त्यांच्या पाठीशी आहे. या तारळे विभागात फक्त तारळे घोट रस्ता एवढाच बाळासाहेब देसाईंच्या कारकिर्दीत झाला होता. बाकी सगळे रस्ते पाटणकर दादांनी तीस वर्षाच्या कालावधीत केलेले आहेत. त्यानंतर सत्तांतर झालं. हे उद्धव ठाकरे शिवसेनेच्या मार उद्धव ठाकरे शिवसेनेच्या मार्फत त्यांना पाठिंबा मिळाल्यामुळंच हे दोन वेळा निवडून आले. त्यामुळं हे हवेच आहेत आता. यांची हवा आता उद्याच्या इलेक्शनमध्ये पाटण तालुक्यातली जनता, पाटणकरांच्या मागं असणारी जनता यांची हवा बरोबर काढून घेणार आहे. हे महाराष्ट्र पाहिल. चाळी प्रकल्प बांधल्यामुळं चाळे भागाचा हिरवा हिरवागार जो पट्टा दिसतोय तो केवळ विक्रमसिंह पाटणकर आणि सत्यजित पाटणकरांचंच श्रेय जातं ना आम्हाला कार्यकर्त्यांच्या चिकाटीला. आणि आत्ताची ही जी मलिदा गँग आहे तालुक्याभर आहे, नुसतं पाटण तालुक्यात तारळे भागातच नाही, ती मलिदा गँग तर काय बोकाळलेलीच आहे. झकासपैकी दोन नंबरचे पैसे हाणत्यात आणि छानपैकी गाड्यात हिंडतायत, धाबा संस्कृती जपतायत. अन्य अन्य बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या सांगण्याजोग्या आहेत, परंतु आता वेळेअभावी मी तुम्हाला क्षमा मागतो.
ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसंदर्भात आज जे विद्यमान मंत्री जे उभे राहिलेले आहेत ते गेल्या दहा वर्षामध्ये तारळे गावामध्ये किंबहुना पूर्ण पाटण तालुक्यामध्ये नुसतं विकास नावाचं एक गोंडस नाव लिहिलं गेलं, पण खरा विकास कोणत्याही प्रकारचा झाला गेलेला नाही. सगळीकडे नुसते मक्तेदार यांचे ब- मलिदा गँग व प- प्रमुख काय कार्यकर्ते हे सगळेच कॉन्ट्रॅक्टर झालेत आणि खरं कुठलंही टिकाऊ काम झालेलं नाही. जो ज्वलंत प्रश्न लोकांचा असणारा, पाण्यासारखा ज्वलंत प्रश्न असणारा, ते सुद्धा गेले दहा वर्षे झाले काही काही योजना अजून पूर्णच झालेल्या नाहीत. ह्यांच्याच कार्यकर्त्यांनी या योजना निम्म्या खाल्लेल्या आहेत. पाण्याची टाकी असू द्या की आज केलेली पाण्याची टाकी दोन दोन वर्षांनी तीन तीन वर्षामध्ये गळती लागते. असे निष्कृष्ट पद्धतीची कामं केली गेलेली आहेत आणि कोणतंही चांगल्या पद्धतीचं काम न केल्यामुळं इथली पाटण तालुक्यातली जनता पूर्णपणे ह्या नेत्यांच्यावर चिडून आहे. माननीय प- हे पालकमंत्री होते. पालकमंत्री असताना चांगल्या पद्धतीचा निधी अजून एक शाश्वत पद्धतीचं विकास काम होणं गरजेचं होतं. प्रमुख गाव आहे तारळे विभागामध्ये, तारळे हे सगळ्यात मोठं प्रमुख गाव आहे. ह्या गावामध्ये हे मंत्री महोदय काही काळ परिवहन मंत्रीसुद्धा होते, पण एवढ्या छप्पन गावं, छप्पन वाड्या आणि तेवीस गावं असणारा हा विभाग, ह्या विभागामध्ये महिलांसाठी पुरुषांसाठी साधी स्वच्छतालयसुद्धा नाही आहेत. मग काय यांनी विकास केला? फक्त रस्ते करायचे, नको तिथे रस्ते कॉन्क्रीट टाकायचं, डांबर टाकायचं, ते डांबर या वर्षात केलं डांबर पुढच्या वर्षी निघून जाते. अशा पद्धतीचं निकृष्ट काम केले. त्यामुळं आज ह्या जनता ह्या वेळेला दोन हजार चोवीसला येत्या वीस नोव्हेंबर रोजी ह्या माननीय मंत्री साहेबांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही ह्या ह्या वेळेला श्री विक्रमसिंह श्री सतीश विक्रमसिंह पाटणकर दादा यांच्या रिक्षा चिन्हासमोर बटन दाबून ह्यांना ह्या ह्या सगळ्या याचा जाब विचारला जाणार आहे. एवढं.
मी Jaysingh Fatehsingh Raje Madik, chairman Patan urban bank. जे आत्ताचे पालकमंत्री, दोन जिल्ह्याचे पालकमंत्री जे शंभूराज देसाई यांनी जे तारळे भागात सत्तावीसशे कोटीचे बोर्ड सगळ्या तालुक्यात लावलेले आहेत, ज्या तालुक्यात सत्तावीसशे कोटीचा कधीही काम झालेलं नाही, ह्या सत्तावीसशे रुपयेचं काम जे आहे ते त्यांच्या मंत्र्यांचे आणि त्यांचे बगलबच्च्यांसाठी जे काम झालेलं आहे. आणि हे मलिदा गँग आणि मलिदा गँगच्या माध्यमातून ह्या लोकांची स्वतःची पोळी भाजण्याचं काम ह्या लोकांनी केलेलं आहे. परंतु ह्या लोकांच्या जर रस्ते जर बघितले, हे बोर्डावरच नुसते रस्ते दिसलेले आहेत. हे रस्ते केलेले जे आहेत त्या रस्त्यावर नुसता मलम हे केलेला आहे. पाऊस झाला की त्या मलमाचा चिखल झालेला आहे. प्रामाणिकपणाचं यांनी काम केलं नाही. हेच जर त्याच्या अगोदरच्या विक्रमसिंह पाटणकर हे मंत्री असताना त्यांनीसुद्धा काम केलेले, अजून ती पहिली जी कोणी जुनी कामं आहेत हे आणि आत्ताच्या कामाची जी टक्केवारी जी आत्ता घेतात आणि ते पहिले जे पट्टा पाटणकर दादांनी टक्केवारी न घेता क्वालिटीकडे लक्ष देऊन रस्त्याची कामं, पुलाची कामं किंवा डोंगर दरे फोडून हे जी कामं केलेली आहेत आणि आत्ताचे नुसतं दा पाटणकर दादांनी जी कामं केलेत हे मलिदा गँग मलिदा गँगसाठी केले नसताना फक्त प्रामाणिकपणानं हे रस्त्याची प्रामाणिकपणाने काम केले. आणि आत्ताची सत्तावीसशे कोटीची जी कामं झालेली आहेत हे फक्त मलिदा गँग आणि स्वतःसाठी झालेली काम आहेत. आणि आता जे हे पैसे जे सत्तावीसशे कोटीशे रुपयाचे जे मलिदा गँगला पैसे मिळालेत ते पैसे आता ह्या इलेक्शनला वीस तारखेला वीस तारखेच्या आत प्रत्येक घरोघरी दारोदारी हे पोचणार आहेत आणि ह्याचा ह्या मतदारसंघावर काही एक परिणाम होणार नाही. सत्यजित शे पाटणकर हे संयमी आणि संस्कृती नेतृत्व आहे, त्यामुळं रिक्षाच्या चिन्हावर बटन दाबून वीस तारखेला लोक त्यांना निवडून देणार आहेत आणि तेवीस तारखेला सत्यजित शे पाटणकर यांच्या अंगावरच गुलाल पडणार आहे, ह्यात काळी मित्र काळी मात्र शंका नाही. आणि हे जे आत्ता जे चाललेले आहेत दोन ताल दोन जिल्ह्याचे पालकमंत्री असून ते आत्ता पालकमंत्री त्यांना महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली असताना ते आत्ता तालुका सोडून बाहेर कुठल्याही जिल्ह्यात किंवा कुठल्याही तालुक्यात ते प्रचारासाठी जात नाहीत. फक्त त्यांना आत्ता सत्यजित शे पाटणकर यांची भीती लागलेली आहे आणि या भीतीपोटी ते आत्ता पाटण तालुका सोडून कुठेही जात नाहीत.
तारळे या विभागामध्ये गेले अनेक वर्षापासून शेतीच्या पाईपलाईनचा प्रश्न हा प्रलंबित आहे. दोन हजार एकोणीसशे दोन हजार बारा साली आदरणीय विक्रमसिंह पाटणकरांनी साठ मीटर हेडची पिण्याच्या आपलं काय शेतीच्या पाण्याची योजना पूर्ण करूनसुद्धा त्यानंतर आज तागायत त्या योजना चालू झाल्या नाहीत. गेले दहा वर्षामध्ये शंभर मीटर हेडचे पाणी आम्ही शेतीला देतो अशा पद्धतीची वल्गना करून शंभर मीटरच्या पाईपलाईनचं काम अद्यापही अपुरं आहे. परंतु माननीय मुख्यमंत्री साहेबांनी कारखान्यावरती त्याचं योजना चालू करून त्या ठिकाणी उद्घाटन केलं अशा पद्धतीचं जे का कार्यक्रमामध्ये सांगितलं त्या अद्याप ते खरं नाही आहे आणि ते योजना बंद स्थितीत आहे.
सुरुवातीला आमच्या बॉडीमध्ये आम्ही दहा सदस्य निवडून आलेलो होतो पाटण गटातून, पाटणकर गटातून आणि देसाई गटातून सात सदस्य होते. त्याच्यानंतर एक वर्षानंतर आमच्यातले तीन सदस्यांना आमिष दाखवून तीन सदस्य तीन सदस्यांचे प्रवेश एक वर्षानंतर घेण्यात आले. त्याच्यानंतर हळूहळू सरपंचावरती चांगलं चांगल्या दर्जेचं काम चालू असताना त्याच्यावरती एकोणचाळीस एकची अपात्रतेची कारवाई करून त्यांना एक वर्ष घरी बसवण्यात आलं. त्याच्यानंतर ते हायकोर्टामधून आम्ही सत्याचा न्याय घेतल्यानंतर पुन्हा हायकोर्टाने निर्देश दिले की परत सरपंचांनी कामकाज चालू करावं व फेर चौकशी व्हावी. त्याच्यानंतरसुद्धा आयुक्तांवर पालकमंत्र्यांनी दबाव टाकून पुन्हा आचारसंहितेच्या अगोदर अपात्र करण्यात आलं व तारळ्याच्या गावाच्या विकासाला खीळ बसली. आणि सध्या जर तारळ्यात जर बघत असाल तर वार्डा वार्डामध्ये लोकांचे जर प्रतिक्रिया घेतल्या तर लोक अक्षरशः वैतागलेले आहेत तारळे ग्रामपंचायतीला. चा चांगलं चाललेलं काम ह्या मंत्री महोदयांनी तारळ्याच्या गावाला विकासाला ठप्प करून आपले मनमानी कारभार करून गावाचं नुकसान केलेलं आहे. आणि येत्या इलेक्शनना आम्ही सर्व तारळेकर सत्यजित सिंह पाटणकर यांच्या रिक्षाला मतदान करून भरघोस मताने निवडून देणार आहे, त्याशिवाय राहणार नाही.
राहणार केंजळवाडी. एकोणीसशे त्र्याऐंशी साली भाग्यविधाते विक्रमसिंह पाटणकर दादा दादांच्या माध्यमातून प्रत्येक पाटण तालुक्यात घराघरात रस्त्याचं काम जोरात त्यांनी केलं. आज जवळजवळ तीस वर्षे त्यांनी पाटण तालुक्यात कोपऱ्या कोपऱ्यात दिघाल रस्त्याची कामं केली. ती रस्त्याची कामं काय डांबरीकरण झाली, काय कच्ची राहिली. कच्च्या रस्त्यात ह्या नेत्यांना साधी माती टाकता आली नाही, ते डांबर कशाला टाकतील. माझ्या गावात रस्ता जळव ते बामणवाडी रस्ता दादांच्या काळामध्ये पंधरा किलोमीटरचा रस्ता झाला. त्या रस्त्यामध्ये पन्नास ते शंभर मीटर फक्त फॉरेस्ट आहे. त्या फॉरेस्टमध्ये यांना जवळजवळ दहा वर्ष काम करता आलं नाही.
तर हे नेते कसले जो फक्त एक कोटी, दहा कोटी, पन्नास कोटी ही बोर्ड लावून पाटण तालुक्याची पूर्ण दिशाभूल केलेली आहे या नेत्यांनी. तर आज पाटण तालुक्यात दादांच्या बरोबर असणारे माणसाने निकाल दादांना वगळलं गेलं आहे. तर दादांना जनता जवळ घेऊन आज रोजी दादांचा पन्नास टक्के नव्हे शंभर टक्के मताधिक्यानं विजय करण्याची ताकद या मतदारापाशी आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद.